महाराष्ट्रातील सर्व माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा माता आणि बहिणींनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आणि खुशखबर आलेली आहे. तर आता लाडक्या बहिणींना नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता एकत्र तुमच्या बँक खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. ही सगळ्यात मोठी खुशखबर आलेली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे त्याचं कारण निवडणूक आहे. तर बघा, ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी जे काही महानगरपालिका, नगर परिषद ज्या काही निवडणुका आहेत त्यांच्यामुळेच तुमच्यासाठी खुशखबर आलेली आहे. तर बहिणींचं आता या ठिकाणी जवळपास सगळ्याच माता बहिणींसाठी खुशखबर आलेली आहे. तर निवडणुकांमुळं बहिणींच्या बँक खात्यामध्ये जवळपास 3000 रुपये आता एकत्र जमा होणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे कधी जमा होणार आहे त्याची तारीख समोर आलेली आहे. तर अशी खुशखबर सर्व माता बहिणींसाठी आलेली आहे. तर व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे आणि महत्त्वाचं म्हणजे जवळपास लवकरात लवकर हे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होतील त्याच्या अगोदर तुम्हाला हे एक काम अर्जंट करायचं आहे, फास्टमध्ये करायचं आहे. तर ते eKYCशी रिलेटेड काम आहे आणि महत्त्वाचं म्हणजे सगळ्याच बहिणींना हे करावं लागेल. जर तुम्ही हे काम केलं असेल तरच तुम्हाला 3000 रुपये एकत्र जमा होणार आहेत. महत्त्वाचं म्हणजे 3000 रुपये कोणत्या बहिणींना आणि कधी आणि काय काम तुम्हाला करावं लागणार आहे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. त्याची तारीख काय आहे, कोणत्या दिवशी जमा होतील, किती वाजता जमा होतील, सर्व अपडेट ऑफिशियल आलेली आहे. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे सर्वांनी शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या लाडक्या माता आणि बहिणींपर्यंत शेअर करा. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आता बघा, समोर तुम्ही पाहू शकतात Ladki bahin yojana आनंदाची बातमी, नोव्हेंबर आणि डिसेंबर हप्ता एकत्र 3000 रुपये या ठिकाणी खात्यात या दिवशी जमा. तर आता बघा, हप्ता उशिराचा या ठिकाणी पण आशा टिकून महिलांना एकत्र 3000 येण्याची चर्चा जोरात आहे. बघा या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे महिन्याच्या सुरुवातीला पैसे येतील अशी अपेक्षा अनेकांनी ठेवली होती, पण या वेळी राज्यातील नगरपरिषदेच्या निवडणुका 2 आणि 3 डिसेंबरला असल्याने संपूर्ण सरकारी यंत्रणा निवडणूक प्रक्रियेत गुंतलेली आहे. तर आता बघा, 2 आणि 3 डिसेंबरला या ठिकाणी निवडणूक असल्या कारणामुळं या ठिकाणी नेमकं मॅटर काय होतंय, तर ते जे काही सरकारी कर्मचारी आहे तर ते निवडणुकीच्या कामात गुंतलेले आणि त्याच्यामुळं त्यांच्यावरती तो प्रेशर आहे आणि दबाव, त्यांच्या मागे ते काम आहे. त्याच्यामुळं पुढं बघा या ठिकाणी बऱ्याच जणी या ठिकाणी सांगत आहे, दिदी हप्ता आला की घर खर्चाला मोठा आधार मिळतो. आता बऱ्याच बहिणींचं कसं आहे, आर्थिक परिस्थिती, जी काही लाडकी बहीण योजना आहे ती तुम्हाला मी अगोदर बी बोललो आहे, ज्यांची आर्थिक परिस्थिती दुर्बल आहे आणि ज्या गरजू बहिणी त्यांच्यासाठी सुरू करण्यात आलेली आहे. मग पुढं बघा, घर खर्चाला बहिणींना या ठिकाणी लाडक्या बहीण योजनेचा हप्ता जर आला तर मदत होते, यावेळी येण्यास उशीर होतोय म्हणून टेन्शन वाढलंय. आता काही बहिणींना निवडणूक येते म्हणून टेन्शन वाढलेलं आहे की लाडक्या बहिणी योजनेचा जो काही हप्ता आहे तर तो यायला उशीर होईल का, असं होईल का, तसं होईल का. त्याच्यानंतर पुढं बघा, सरकारने मात्र अद्याप कोणतीही अधिकृत जाहीर तारीख जाहीर केलेली नाहीये, तरी प्रशासनातील काही हालचालींमुळे 2 महिन्याचे पैसे एकत्र येणार. तर बघा, अजून कुठली तारीख डिक्लेअर झालेली नाहीये, परंतु प्रशासनातील काही अशा हालचाली झालेल्या आहे की जेणेकरून 3000 रुपये तुम्हाला डायरेक्टली एकत्र येणार आहे अशी माहिती समोर आलेली आहे. त्याच्यानंतर पुढं बघा, या ठिकाणी व्हिडिओला स्किप करायचं नाही आहे, तेव्हाच तुमच्या लक्षात माहिती येणार आहे. मी पुन्हा पुन्हा तुम्हाला सांगतोय. त्याच्यानंतर बघा, KYC नसेल तर हप्ता थांबेल. अजून जवळपास 1 कोटी महिलांची KYC बाकी आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेतील हप्ता मिळण्यासाठी KYC करणं आवश्यक आहे, हे तुम्हाला महत्त्वाचं म्हणजे माहिती आहे. पुढं बघा, त्याच्यानंतर सरकारने यासाठी अंतिम मुदत वाढवून या ठिकाणी 31 डिसेंबर 2025 अशी ठेवलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे समस्या अशी आहे की अजून जवळपास 1 कोटी बहिणींच्या eKYC या ठिकाणी प्रोसेस बाकी आहे. त्याच्यानंतर ज्यांचे पती किंवा वडील ह्यात नाहीत अशा लाभार्थ्यांसाठी स्वतंत्र KYC प्रक्रिया सुरू केलेली आहे. आता काहींचे फादर किंवा या ठिकाणी हजबंड डेथ झालेले, मग त्यांच्यासाठी नवीन प्रोसेस या ठिकाणी ॲड करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर बघा, या नव्या प्रक्रियेमुळे काही जिल्ह्यातील KYCचा वेग मंदावलेला आहे आणि याच प्रोसेसमुळं या ठिकाणी KYCची जी काही या ठिकाणी प्रोसेस आहे, सर्व्हर आहे, तर तो डाऊन झालेला आहे. याच कारणामुळे काहींचा हप्ता थांबलेला आहे आणि याच्याचमुळे बघा, याच्याचमुळे जी काही या ठिकाणी सर्व्हर डाऊन झालेला आहे त्याच्यामुळेच काही बहिणींना या महिन्याचे म्हणजे चालू जो महिना या ठिकाणी गेलेला आहे त्या महिन्याचे पैसे आलेले नाही आहे. मग त्याच्यामुळे या ठिकाणी बहिणी तुमच्यासमोर या ठिकाणी नवीन मुद्दा असा निर्माण झालेला आहे की पुढं बघा, या ठिकाणी महिलांची आशा हप्ता आला की दिवाळी या ठिकाणी होते. आता बघा, गोरगरीब माता बहिणी आहे त्यांना जर 1500 रुपयाच्या ऐवजी 3000 रुपये जर एकत्र आले तर त्यांचा घर खर्च असो, त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे अनेक गोष्टी असतात या ठिकाणी समोर पाहू शकतात की गावठोक बोलायचं झालं तर या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे 1500 रुपयांच्या हप्त्यावर अनेक घरातील किराणा असो किंवा मुलांचे खर्च, औषध, गॅस हा सर्व ताण कमी होतो आणि शहरांमध्ये महागाई आणि ग्रामीण भागात शेतीचे जवळपास अनिश्चित उत्पन्न यांच्या कोंडीत ही रक्कम महिलांसाठी मोठा आधार ठरते. आता महत्त्वाचं म्हणजे जर 1500 गुणिला 2 म्हणजे या ठिकाणी 3000 रुपये जर तुम्हाला एकत्र आले तर बहिणींचा या ठिकाणी घर खर्चाला मदत होते आणि हे पैसे तुम्हाला त्याच्यासाठीच देण्यात आलेले की बहिणींना कुठला तरी व्यवसाय करता यायला पाहिजेत किंवा घर खर्चासाठी कुठंतरी मदत होईल त्याच्यासाठी योजना सुरू आहे. आणि बहिणींना असंच या ठिकाणी जवळपास हप्ता आला या ठिकाणी 2 महिन्यांचे एकत्र पैसे जर या ठिकाणी निवडणूकमुळे येत आहे तर बहिणींसाठी या ठिकाणी सगळ्यात मोठी खुशखबर आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे समोर तुम्ही पाहू शकतात की हप्ता आला की घरात चैतन्य येतं, एकत्र 3000 मिळाले तर या महिन्याचा ताण निम्मा कमी होईल. आणि अशाच बहिणींच्या समोर हा मुद्दा निर्माण झालेला आहे. जर एकत्र 3000 रुपये आले तर त्यांच्यासाठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी, त्यांच्या घर खर्चाला त्यांना कुठंतरी आधार होईल, एवढंच तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. सांगण्याचा मुद्दा एकच आहे की निवडणूकमुळं या ठिकाणी अशी माहिती समोर आलेली की 2 महिन्याचे पैसे नोव्हेंबर आणि डिसेंबरचे एकत्र तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होण्याचे या ठिकाणी जवळपास चान्सेस आहेत आणि अशी माहिती समोर आलेली आहे.
तर तुम्हाला एवढंच लक्षात घ्यायचं आहे. आणि त्याची जी काही तारीख आहे, तर आता महत्त्वाचं म्हणजे तारीख मी तुम्हाला नंतर सांगतो. त्याच्या अगोदर तुम्हाला काय करायचं आहे, ekyc process complete करायची आहे. ekyc जी काही प्रोसेस आहे ती कंप्लीट केल्यानंतरच तुम्हाला पैसे येणार आहेत, लक्षात घ्या. आणि ज्यांना मागचा हप्ता आलेला नाही आहे त्यांना एकत्र म्हणजे या ठिकाणी तो हप्ता आणि समोरच्या 2 महिन्याचे हप्ते 4500 रुपये येणार आहेत, लक्षात घ्या. ज्यांना या ठिकाणी रेग्युलर हप्ते मिळालेले आहे त्यांना 3000 रुपये येतील आणि ज्यांना अगोदरचा हप्ता आलेला नाही आहे त्यांना 4500 रुपये या ठिकाणी येणार आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे त्याची जी काही तारीख आहे तर ती नोव्हेंबरच्या शेवटी शेवटीपर्यंत या ठिकाणी समोर आलेली आहे माहिती, त्याच्यामुळं लक्षात घ्या हा महिना या ठिकाणी आता संपण्यामध्येच आहे आणि जवळपास डिसेंबरच्या तुम्हाला 4 ते 5 तारखेच्या दरम्यान हा हप्ता जमा होणार आहे, एवढंच तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. तर ही सगळ्या बहिणींसाठी खुशखबर आहे. त्याच्यामुळं जे तुमचे कामं बाकी असतील ekyc ते पूर्ण करून घ्या आणि सर्व बहिणींना या ठिकाणी पैसे येतीलच, लक्षात घ्यायचं आहे. सगळ्यांना पैसे येतील, पात्र माता आणि बहिणींना, तर एवढं लक्षात घ्या. आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, काही अडचण असेल तर कमेंटमध्ये विचारा, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.